चाकून हातारानं तलवारनं मारलं. डोक्याला तलवारनं मारले तर इथं झम्म्यानं मारले तर 4 वार झाले.
काय ते पोरीचं काय लफडं होतं माहित नाही, खरं लय लेकराला तसं अडवून.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे माझ्या बहिणीशी का बोलतो असा जाब विचारत एका तरुणावर मुलीच्या भावानं हत्याराने वार करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली. सिद्धाराम मधुकर ख्याडे असे जखमी तरुणाचे नाव असून त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या हल्ल्यात त्याला गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी मळसिद्ध ख्याडे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. या प्रकारामुळे मंद्रुप गावात खळबळ उडाली आहे.
घटना काय नाही, त्यांनी काय त्यांचं काय घरातले काय नाही, फोनवर बोलवलंय तर शेतातनं बोलवून घेऊन मारलं.
हा. कुठं मारलेत नेमकं?
ते मंद्रुप सोडून 1 किलोमीटरवर
हा. काय कशाने मारलेत?
चाकून हातारानं तलवारनं मारलं. ते प्रमोद विठ्ठल जोडमटे आणखीन काशीनाथ हेळकर ते मुलगा, त्यांचं पाहुणं कोण तर 8-10 जण मिळून मारले.
हा.
डोक्याला तलवारनं मारले तर इथं झम्म्यानं मारले तर 4 वार झाले, 3-4.
जखमी आहेत का?
हा, जखमी आहे, कोमामध्ये आहे त्यांनी. काय ते सिरियस आहे, सिरियस आहे, बोलत नाही.
कोमामध्ये आहेत, बोलत नाही.
काय ते पोरीचं काय लफडं होतं माहित नाही, खरं लय लेकराला तसं अडवून बोलून घेऊन मारले त्याने, लय मारले.
म्हणजे ते पोरगीचे भाऊ वगैरे त्याच्यामध्ये,
हा, भाऊ वडील सगळं मिळून,
हा, भाऊ आहे तर भाऊ वडील ते आई सगळ्याच मिळून मारले.
सगळं मिळून लेकराला बोलून मार.
म्हणजे पोरीचे भाऊ, त्यांचे नातेवाईक वगैरे.
हा हा.
हा, त्यांचा पाहुण्या सगळ्याला बोलव.
तुमचा पोरगा आहेत का?
हा मग.
हा.